अभंगवारीतील संवेदनोत्सव. श्रीयुत प्रवीण दवणे. विश्वाच्या पाठीवर कोठेही नसलेला मूर्तिमंत चमत्कार म्हणजे पंढरीची वारी, जो चमत्कार युगे 28 अव्याहत सुरू आहे. नाचत गात अवघे जगणे आनंदमय करीत, त्या आत्मानंदात विठ्ठलाची अनुभूती घेत पंढरीची वारी पंचसंवेदनांचा महोत्सव करीत समाजातील सर्व प्रवाह पोटाशी घेत अखेर पंढरी चरणी लीन होते, विलीन होते. हा महोत्सव स्पर्श, रूप, रस, रंग, गंध यांना सन्मान देतो. म्हणूनच वारी ही एक अंतरीची आनंद यात्रा होते. हीच आनंदोत्सवी वारी संतवाणीतून प्रकट झाली आहे. विविध संतांनी पंढरी रायाच्या भेटीपर्यंत घडलेला आपला प्रवास अनुभूती घेत अभंग केला. जणू हे अभंग म्हणजे पंढरीच्या वारीची शब्दचित्रेच आहेत. त्या चित्रात गती आहे. नाद, लय, ताल, सूर आणि अर्थातच शब्दही आहेत. काही निवडक अभंगातून पंचसंवेदनांच्या महोत्सवातील ही वारी अनुभवण्याचा हा संतांच्या कृपेनेच केलेला प्रयत्न आहे. रूपाचे रूपस विठ्ठल नामवेश, पंढरी निवास आत्माराम, अशा रूपाच्या रूपसाचे पंढरी निवासी वसलेल्या मूर्तिमंत आत्मारामाचे रूपलाघव श्री निवृत्तीनाथ महाराजांनी व्यक्त केले आहे. त्या पंढरीत नादरंगाचा अनुभव व्यक्त करताना श्री निवृत्तीनाथ महाराजांनी वैष्णवांचा मेळ सकळ मिळाला विठ्ठल नामकाला पंढरीसी असा सकल भक्तजनांचा एका ठाई झालेला मेळ व्यक्त करताना वारीतील नामसंकीर्तनाचा आनंद व्यक्त केला आहे. ते म्हणतात, हरिनामा विनट हरि उच्चारित सप्रेम डुल्लत भक्तजन, चालीला सोपान ज्ञानदेव निधी मुक्ताई गोविंदी तल्लीनता. ही आपल्या भावंडांसह अनुभवलेली तल्लीनता व्यक्त केली आहे. यातील सप्रेम डुल्लतमध्ये भावावस्थेचे वारीतील गोविंद रूप एकाकारतेचे साकार दर्शन श्री निवृत्तीनाथ घडवतात. वारीच्या सोबतीने पंढरी रायाला पाहिल्यावर संत ज्ञानेश्वरांची भावावस्था उत्कट झाली. सुख झाले वो साजणी अशा रसलुब्ध शब्दात माऊली बरवा विठ्ठल जयतालातून उभे करतात. सर्व सुखांचे आगर असलेला हा बाप रखुमा देवी वरू पंढरीच्या वारीचे फलित आहे. पण त्याचबरोबर पांडुरंगाला क्षेम देताना वारीतील त्यांची मनस्थिती हा स्पर्श संवेदनेतील वत्सलतेचा महापूर आहे. जाईन गे माय तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया अशा शब्दात सद्गुरू ज्ञानोबा माऊली लेकीला असलेल्या माहेर ओढीचे अपार उत्कटतेचे दर्शन घडवतात. आपले सर्वच संत अक्षरशः आनंदाचे आगरू आहेत नि अलौकिक रसिकतेचे सागरूही.
ईश्वर भेट ही उदास चेहरा करून अनुभवण्याची गोष्ट नाही, तर माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी असा उत्सव आहे. या प्रवासात नादरंगाचा ताल, संवेदनांचा संकेत माऊली देतात. वैकुंठीला जाण्याचा अर्थात मोक्षपदी विराजमान होण्याचा पथ पंढरीतूनच लाभतो. मग या दिंडीत आनंदाचे पिसे जडते. ही वारी नामघोषाने, हरिपाठाने, विठूच्या गजराने अणुरेणूतून मंतरून नादावते. माऊली वर्णन करताना म्हणतात, दिंडी टाळ घोळ गरुड टकियाचे भार, वैष्णवांचे गजर जये नगरी. नाद संवेदनेने भरलेले हे क्षण पंढरीच्या वारीतील अमृतस्पर्शी दिव्य असे क्षण आहेत. ज्ञानदेवांनी ज्या भागवत मंदिराचा पाया रचिला त्या मंदिराचा अनुपम विस्तार संत नामदेवांनी केला. तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देवपूजा विठ्ठल असे विठुमय झालेले हे पराकोटीचे हळूवार प्रेमळ व्यक्तिमत्व. पंढरीची वारी केवळ महाराष्ट्र आणि नेहमी दिंडीची वाट इतकीच मर्यादित न ठेवता भक्तराज नामदेवांनी जणू या वारीचा विस्तार पंजाबपर्यंत केला. या विस्ताराच्या मुळाशी अतिशय निरपेक्ष असा प्रेमभावच होता. त्यांच्या कुटुंबात सारेच भगवत भक्त. अभंग, ओव्या, नामस्मरण, चिंतन यांनी अवघं वातावरणच भारलेलं. अशा नामरंगात निमग्न मनाचे पंढरी या भेटीचे वारीतील प्रत्येक पावलाचे वर्णन आपल्याला स्पर्श, रूप, रस, रंग, गंधाची अनुभूती देणारे आहे. पंथ संवेदनांचा हा उत्सव शब्दांमधूनच पंढरीचा आनंद हा सुखसोहळा, कवणाची या डोळा पाहे जाऊ असा डोळाभर आनंद देतो. मुक्ती मिळाली तर हा संत संग मिळणार नाही. म्हणून वारंवार जन्म घेऊन पंढरीच्या वारीचा नि हरिचरण सेवेचा लाभ मिळावा याची आस त्यांना लागली आहे. वैष्णवांचे घरी मांडीला पाहुणचार, नामाचा वोगर वाढियेला असं आगळं आतिथ्य या मार्गात आहे. तर वारकरी संत वैष्णव अंतर्बाह्य संगीत होऊनच जगत असतात. श्री नामदेव महाराज एका ओवीत किती सहज साध्या शब्दात सांगतात पहा. वैष्णवा घरी सर्व काळ सदा झणझणीती टाळ. तर बसण्याचे आसन नि द्वार कसं रेखीव आहे हे सांगताना बैसावयासी कांबळा द्वारी तुळसी रंगमाळा, घरी दुभे कामधेनू तुपावरी तुळसी पाऊ, फराळासी पीठ लाया घडी घडी पडती पाया, नामा म्हणे नेणती काही चित्त अखंड विठ्ठल पायी. आध्यात्मिक समृद्धीचे देहावर व्यर्थ सुखाच्या तुपावर तुळशीचं पान ठेवून अर्थात त्या सुखाचा निरोप घेऊन महासुखानी भरलेल्या आणि नामगजरानी भारलेल्या दिंडीत एका महाकुटुंबात संत सहभागी झाले आहेत.
संत जनाबाई ह्या तर नामयाची दासीजनी असे बिरुद स्वतःवर मिरवतात. नियतीने दिलेल्या दुःखाचा डोंगर नामसंकीर्तनाने सुखाचा सागर करणारी जनाबाई लोकभाषेतून व्यक्त होते. प्रसंगी रांगडे वाटणारे परंतु आंतरिक माऊली वात्सल्याने ओलावलेले हे बोल. कर्मातच विठ्ठल अनुभवणारी श्रेष्ठ संत. झाड लोट करी जनी केर भरी चक्रपाणी असा विलक्षण अधिकार भक्तीच्या बळावर मिळवलेल्या जनाबाईने पंढरीच्या वाटेवर विठाईभोवती जमलेल्या लेकूरवाळ्या विठ्ठलाचे साक्षात रूप उभे केले आहे. शतके ओलांडून ही लेकरे विठू माऊलीकडे खांद्यावर मुक्तपणे बागडत आहेत. पंढरीच्या वारीत इतरांना न दिसणाऱ्या पण या संवेदनेचा समुद्र असलेल्या संत लेकरांना ही विठाई दिसते, अक्षरशः दृगोच्चर होते. ही वारी हा भक्तांचा सोहळा आहे. म्हणूनच आईभोवती तिची लेकरे बागडावीत त्या धिटाईने आणि निश्चिंततेने ही लेकरे आईला बिलगली आहेत. संत जनाबाई म्हणतात, विठो माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा, निवृत्ती हा खांद्यावरी सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर मागे मुक्ताई सुंदर. आता ही नुसती नामावळ नाही, तर त्या त्या संतांची आध्यात्मिक योग्यता संत जनाबाई सुचवते. त्यात पुढे मांडीवर खेळणारे संत गोरा कुंभार येतात. संत चोखा, संत जीवा, संत बंका, संत नामा हे सारे सारे येतात. तेव्हा तो विविध समाज रंगांचा एकत्रित काला होतो. कोण कुणात मिसळला आहे हे कळत नाही. अशी ही आध्यात्मिक लोकशाही आजही पंढरीच्या वारीत प्रत्ययास येते. शतके लोटली ते सर्व संत लौकिकदृष्ट्या समाधिस्थ झाले, पण त्यांनी वारीला दिलेला हा आंतरिक एकात्मतेचा वारसा मात्र संतांच्या अभंगांप्रमाणेच अभंग झाला. त्या काळी वारीचं चित्रण करण्यासाठी आजच्यासारखं आधुनिक तंत्रज्ञान नव्हतं आणि नव्हतं तेच बरं झालं. म्हणूनच त्या भावक्षणांचे अभंग झाले. त्या प्रज्ञेच्या महामेरूंनी जगलेला लढीवाळ उत्सव त्यांनी उरीच्या आषाढ आवेगाने अभंग रूप केला. त्या स्पंदनात ओवी झंकारत असते. ती वाऱ्याच्या ओठांनी दशदिशात भिनली. नक्षत्रांच्या साक्षीने आजही त्या खुणा आपल्याला त्यांच्या शब्दाशब्दात जाणवतात. पंढरीची वारी करीत विठाई चरणी आल्यावर जे प्रेमपिसे जडते त्याचे वर्णन खरे तर वर्णनातीत. म्हणूनच आनंदावेगाने संत जनाबाई म्हणतात, भीमा आणि चंद्रभागा तुझे चरणीच्या गंगा.
नकळतपणे जनाबाई त्रिवेणी संगमाचे रूप सुचवतात. भीमाच चंद्रभागा होते, चंद्रभागाच भीमा होते, नि त्यात भक्तीची गंगा मिसळते. विठू कृपेची गंगा त्या सोहळ्यास आत्मीयतेचा सुगंध देते. माझा रंग तुझिया गुणी म्हणे नामयाची जनी, असे अंतरंग एक होते. समोर विठाईचे रूप आहे, भक्तीचा रस आहे, वात्सल्याचा स्पर्श आहे आणि एकात्मतेचा रंग आहे. या सर्वांना तुळशी माळेचा समर्पणाचा गंध आहे. वारीचा हेतूच मुळी पुंडलिके नवस केले, गोपी गोपाळ आणिले हा आहे. वारी हा असा जीव शिव एकरूप होण्याचा सोहळा. अभंगातून नाचत गात निघालेल्या या वारीत संत तुकोबाही जीवे भावे तल्लीन झाले आहेत. पंढरी माझे माहेर साजणी, ओविये कांडणी गाऊ गीत म्हणत संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी संत कुळीच्या सर्व विठ्ठलानुबंधी भावंडांचा सन्मानाने उल्लेख केला आहे. या पंढरीच्या वाटेवर ब्रह्मानंदी तल्लीन होऊन संतांची मांदियाळी निघाली आहे. जसजसे स्मरण चाहुलीत येत जात आहेत तसतशी फुले धाग्यात गुंफावीत तशी नावं गुंफली आहेत. मज बहु गोत संत आणि महंत नित्य आठवीत ओविएसीए अशा शब्दात संत तुकया या वारीतील विस्तारलेल्या गणगोताचा उल्लेख करताना दिसतात. अशा जीवीच्या गणगोतासह वारीचे उद्यापन होते. ते जेव्हा वैष्णवभाई वाळवंटांची हिरवळ करीत भेटतात तेव्हा. संत तुकयांचा प्रस्तुत अभंग म्हणजे वारीत उसळलेल्या शब्दातील आनंदाचा रसकल्लोळ आहे. काय नाही या अभंगात? नाद, लय, तालांच्या झणत्कारापासून ते गंध, रूप, रस याचा परमोत्कर्ष आहे. लता मंगेशकर यांच्या अष्टगंधी परिमळ स्वरात या अभंगाची ध्यानमुद्रिका जनमानसात 4.5-5 दशके आपण अनुभवतच आहोत. वारीच्या सार्थकतेची ही शब्दरूप अनुभूती. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णवी भाई रे. क्रोध अभिमान केला पावटणी, एक एका लागतील पायी रे. एकमेकांचरणी लीन होण्यातच केवढी विशालता आहे. हे नाचणारे वैष्णव आनंद कल्लोळाच्या आतल्या झपूर्झेने नादावले आहेत. नाचती आनंद कल्लोळी पवित्र गाणे नामावली. या आनंद कल्लोळात नामसंकीर्तनासारख्या सुमंगल नामावलीचा अंतर्भाव आहे. या भक्तिभाव सोहळ्यात वैष्णव भाईंचे रूपडेही किती साजिवंत दिसते आहे. गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा हार मिरविती गळा, टाळ मृदुंग घाई पुष्पवर्षाव अनुपम्य सुख सोहळा रे. दृकनादा चित्र ते अजून कोणतं? संवेदनांचा महोत्सव तो अजून कोणता?
आपले अध्यात्म हे उदास चेहऱ्याचं नाही, नाचू कीर्तनाचे रंगी असं ते आहे. अशा नृत्य गायनात लौकिक भेदाभेद लोपले जातातच, त्यासाठी काही वेगळा सायास करावा लागत नाही. संत तुकोबाराया वारीचा हा आनंद रसकल्लोळ व्यक्त करताना सांगतात, पंडित ज्ञानी योगी महानुभाव एकची सिद्ध साधकारे, वर्णाभिमान विसरली याती एक एका लोटांगणी जाती रे. खऱ्या अर्थाने विठ्ठल चरणीची ही आध्यात्मिक लोकशाही युगे 28 उभा राहून भक्तांची वाट पाहणाऱ्या विठ्ठल चरणी अधिकाधिक बहरतेच आहे. ना कोणते लौकिक निमंत्रण, ना कुणाला वेगळा मानसन्मान, तरीही लक्षावधी मनांचा गजर पंढरीच्या वाटेवर युगानुयुगे दुमदुमतोच आहे.